महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून, तुमच्या हक्क आणि अधिकारांच्या माध्यमातून सुग्रास असा स्वयंपाक इथल्या व्यवस्थेमध्ये निर्माण केला. पण आपण आपले जे वाढपे आले ना वाढपे, या वाढप्याने हा सुग्रास असा स्वयंपाक पंक्तीला तोंड बघून वाढला. काय केलं? तोंड बघून वाढला. कसा वाढला ते सांगतो. विधानसभेची तिकीट द्यायची वेळ आली की पाहुण्या रावळ्याला तिकीट द्यायचं. एखादा कारखान्याचा आयम काय लेटर ऑफ इंटेंट द्यायची वेळ आली की पाहुण्या रावळ्याला ते तिकीट द्यायचं किंवा तो कारखाना द्यायचा. एखाद्या शिक्षण संस्थेची परवानगी द्यायची असली तर पाहुण्या रावळ्याला द्यायची. म्हणजे निवडणुका जिंकण्याचं तंत्र इथल्या लोकांनी आत्मसात केलं. अरे साता समुद्रा पलीकडून आलेल्या इंग्रजांनी दर 10 वर्षाला तुमची जात निहाय जनगणना केली आणि तो 1932चा डेटा आजपर्यंत तुम्ही आम्ही वापरत आहोत. तुमच्या आमच्या ओबीसीच्या संघटनांची काय मागणी असते? काय मागणी असते हो येऊन जाऊन? आमची जात निहाय जनगणना करा, आमची जात निहाय जनगणना करा. आपण मागणी करतो, पण का करा, कशासाठी करा? कारण या गावगाड्यामध्ये तुम्ही आम्ही किती संख्येने आहोत, कुणाच्या समस्या काय आहेत, या गावगाड्यामध्ये एखाद्या लवान, एखाद्या गावगाड्यामधल्या पारध्याची कुटुंब या माझ्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत हे जोपर्यंत आम्हाला कळत नाही तोपर्यंत आम्ही त्याला घर कुठून उपलब्ध करून देणार? गावगाड्यामधला नाथ कुटी डवरी गोसावी, गावगाड्यामधला लोणारी, गावगाड्यामधला परीट, गावगाड्यामधला गुरव, गावगाड्यामधला नाभी याची संख्या किती आहे याचा आकडा जोपर्यंत अधिकृतरित्या आमच्याकडे येत नाही तोपर्यंत आम्ही त्याला बजेटरी तरतूद कशी करणार? कालच प्रवीण दरेकर नावाचा सत्ताधारी पक्षातला आमदार बोलून गेला. परत जबाबदारीने कान खोलून सगळ्यांनी ऐका, काय म्हणाले प्रवीण दरेकर काल? जरांगे आम्ही काय काय केले तुला माहितीये का? आता भांडणं दोघांची लागल्यात, आता खरं बोलायला लागले सर. काय म्हणाले प्रवीण दरेकर? आम्ही 4,500 कोटीचं 4,500 कोटी व्याज भरतोय. किती? 4,500 कोटी व्याज भरता येते. आमच्या ओबीसीच्या बजेटचं तुम्ही किती व्याज भरता, आम्हाला किती बजेट देता तुम्ही? अण्णासाहेब पाटील महामंडळाला तुम्ही हजारो कोटीचं कर्ज दिलं, बिनव्याजी कर्ज दिलं, तो अधिकार तुम्हाला दिला कुणी? कारण या महाराष्ट्रामधल्या लोकनियुक्त सरकार, मुख्यमंत्री महोदय, अरे आर्थिक बेसवरती तुम्ही कसं काय एका कम्युनिटीला एवढी एवढी योजना, एवढी खैरात वाटता? जे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत त्या महाराष्ट्रातल्या 50 ते 60% लोकांना तुम्ही उन्हा पुरा 1% सुद्धा बजेटरी तरतूद करत नाही. लाज वाटते ओबीसी म्हणून घ्यायचे.
कारण या 50 ते 60% ओबीसींचं एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह नाही. तुमची पोरं शिकली नाही पाहिजे, तुमच्या महाज्योतीला निधी नाही मिळाला पाहिजे, तुमच्यातल्या पोरांना तिकीट नाही मिळाली पाहिजे, तुमच्यातली माणसं आमदार खासदार नाही झाली पाहिजे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा पहिल्या कारखान्याला परवानगी मिळायला अटल बिहारी वाजपेयीला शपथ घ्यावी लागली. हे का उदाहरण मध्येच दिले तुम्हाला, कारण राजसत्ता ही अंतिम असते. त्यामुळे साहेब नुसतं समाजकारण करून नाही चालणार, तुम्हाला मला राजकारणात जावं लागेल, राजसत्तेत जावं लागेल, हक्क आणि अधिकार हातात घ्यावे लागतील. या माझ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जर ओबीसीचा आवाज उठवणारी 50-50 पोरं असते तर सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश करायची हिंमत झाली असती का या गव्हर्नमेंटची? म्हणून तुमच्या आमच्या विचाराची, तुमच्या आमच्या हक्क अधिकाराची जाणीव असलेली पोरं या कायद्याच्या सभागृहात गेले पाहिजे. काय म्हणतो आंदोलक? आंदोलक म्हणतो आमचं आणि ओबीसीचं भांडण नाही. काय म्हणतो? आमचं आणि ओबीसी, आम्ही 50 रुपयाचं पेट्रोल एकमेकाच्या गाडीत घालतो आणि भांडण लावलं, येवलेवाल्यांना भांडण लावलंय. या माणसाला आमचा प्रश्न आहे, आमचा सवाल आहे, आम्हाला त्याला प्रश्न विचारायचा आहे, तुझं आणि ओबीसीचं भांडण नाही तर तुला ओबीसी मधूनच का आरक्षण पाहिजे? काय म्हणायचं एका बाजूला आमचं आणि धनगराचं भांडण नाही. आणि आता अजून एक जावई शोध लावलाय त्यांनी, कोण सल्लागार देतं त्यांना पारितोषिकच दिलं पाहिजे. ते म्हणतात आमचं आणि एनटीच्या आरक्षणाचा काय, आम्ही काही एनटीतलं मागत नाही. काय एनटीतलं मागत नाही. शरद पवार गुरु तिकडे म्हणाले धनगराच्या एसटीचं आंदोलनाला माझा पाठिंबा आहे. काल परवा अरे उभी हयात गेली, राजकारणात नेतृत्व करत असताना माननीय शरदचंद्रजी पवार, अरे निवडणुका जिंकण्याचं व्याकरण तुम्ही आत्मसात केलं, पण आमच्या 18 पगड जातींचं अंतकरण मात्र तुम्ही कधी समजून घेतलं नाही. तर माझा तुम्हाला सवाल आहे बाबांनो, माझा तुम्हाला सवाल आहे पवार साहेब, तुम्ही जर आमच्या 18 पगड जातीचं अंतकरण समजून घेतलं असतं ना, आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या इतिहास पुरुषांचं ध्येय काय होतं? दिल्ली दरवाजा. तुमच्या आमच्या प्रत्येक किल्ल्याच्या दरवाजाला नाव काय होतं? दिल्ली दरवाजा. उत्तरेला तोंड त्या वाड्याचं. आणि तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न काय असायचं की दिल्लीच्या तख्तावरती आमचा मराठी माणूस, आमच्या मराठी माणूस बसला पाहिजे.
अरे पण त्याच्या पुढचं सांगतो, त्याच्या पुढचं सांगतो. पवार साहेब, जर आमच्या 18 पगड जातींना तुम्ही बरोबर घेतलं असतं, आमच्या 18 पगड जातीचं अंतःकरण तुम्ही समजून घेतलं असतं, अरे काय आमच्या भटक्या विमुक्तांच्या, आमच्या कुरमुड्या जोशाच्या, आमच्या पारध्याच्या, आमच्या बेरड बेरड रामोशाच्या, आमच्या मेंढपाळाच्या, आमच्या बंजाराच्या, आमच्या वंजारी समाजाच्या, माळीसाळी कोळी तेल्याच्या, आमच्या ताटातलं मागासवर्गीयाचं आरक्षण तुम्हाला पाहिजे. अरे तुम्ही शेकडो वर्षाचे शासन, किती वर्षाचे? मग साहेब, मी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य होतो. एखाद्याला मागास ठरवायचं असेल त्याला स्वतःला त्याने डिक्लेअर केलं पाहिजे की आम्ही मागास आहोत, आणि पुन्हा तिथल्या व्यवस्थेने म्हटलं पाहिजे की हे मागास आहे. एका बाजूला जाज्वल्य असा इतिहास सांगायचा, एका बाजूला क्षत्रिय म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं आम्ही कुणबी आहोत, आम्ही कुणबी आहोत, आम्ही कुणबी आहोत. कुणब्याच्या नावाखाली ओबीसी मध्ये यायचं हे कधीच म्हणत नाही. एक कुणबी लाख कुणबी. हे काय म्हणतात? एक मराठा लाख मराठा. काय म्हणतात? एक मराठा लाख मराठा. अरे म्हणा ना, एक कुणबी लाख कुणबी. तुम्हाला कुणब्याचं पाहिजे ना, तुम्हाला कुणबी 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 या नावाचा असा सूत तुम्ही पकडलंय आणि त्या सुतावरनं तुम्ही वर चाललाय. म्हणा ना कधीतरी एक कुणबी लाख कुणबी म्हणा. अरे जो शोषित आहे, जो वंचित आहे, जो गाव गाड्यातला शारीरिक श्रमाचं काम करणारा मेंढपाळ आहे, जो गाव गाड्यामधला ऊसतोड करणारा मजूर आहे, जो पुण्या, मुंबई, औरंगाबाद, संभाजीनगर ना, तर या शहरामध्ये बांधकाम मजूर म्हणून ज्याच्या लेकरा बाळाच्या तोंडामध्ये माती जाते, छोट्या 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 बाळांच्या, तुम्हाला मला कधी या गोष्टीची चीड येणार आहे का नाही या व्यवस्थेच्या विरोधामध्ये? हा, कारखाने बंद पडले की इकडे हजारो कोटीची खैरात तुम्ही वाटता. हा महाराष्ट्र आता जो नॅरेट सेट केला यांनी, हा महाराष्ट्र आमचा आहे. या महाराष्ट्रात 60% लोकसंख्या आमची आहे. अहो साहेब, आम्ही फिरतोय ना, अरे गावच्या गाव तुमचे, गावच्या गाव, एक तालुका असा नाही की तिथं 60% आमच्या जरांगे पाटलाची संख्या आहे. काय म्हणतोय? 60% आम्ही. काय झालं माहितीये का? या मागच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं? लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्या आंबेडकरी जनतेनं, दलित जनतेनं दिला भाजपच्या विरोधामध्ये कौल, आमच्या संविधान वाचवण्यासाठी. आमच्या मुस्लिम बांधवांनी दिला कौल, मान्य आहे आम्हाला. पण संविधान कुणामुळे धोक्यात आहे या बांधवांना समजावून सांगण्याची आवश्यकता आहे. अॅट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे, ही मागणी कुणाची आहे? आमच्या आंबेडकरी जनतेला समजावून सांगितलं पाहिजे.
आमच्या आरक्षणाचं संरक्षण देणारा आमचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि तुम्ही आम्ही सुद्धा ओबीसी जनतेने सुद्धा या महामानवांचा विचार आचार समजून घेतला पाहिजे. आपल्या या आरक्षणाचं संरक्षण आजपर्यंत दलित चळवळीने केलंय हे मोठ्या मनानं सांगायला आम्हाला कुठेही वाईट वाटणार नाही. पण आपली कुठंतरी युती झाली पाहिजे, आपली एकी झाली पाहिजे. काय आहे सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश? काय आहे सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश? सगळे म्हणजे सख्खे, लिहून ठेवा, सगळे म्हणजे सख्खे. आणि सोयरे म्हणजे काय? सगळे म्हणजे सख्खे. सख्खे म्हणजे काय? जे दुधाच्या आणि रक्ताच्या नात्यातले ते सगळे. ठीक आहे ना. आमचं आदिवासींचा कास्ट सर्टिफिकेट इश्यू होतं किंवा आमच्या एससीचं कास्ट सर्टिफिकेट इश्यू होतं, त्यावेळी सगळ्याचा विचार केला जातो, पितृसत्ताक पद्धती आहे. पण सोयरे ही भानगड कुठं आली? सोयरे आमच्यातल्या जर एखाद्या भगिनीनं किंवा आमच्यातल्या एखाद्या बंधूनं जर उच्चवर्णीय ब्राह्मण, जैन, मारवाडी कम्युनिटीतल्या एखाद्या मुलाबरोबर लग्न केलं असेल तर त्या सोयऱ्यांना तुम्ही सगळे आरक्षण देणार. हे संविधानाला अपेक्षित आहे का? म्हणजे हे आरक्षण संपवण्याचा घाट या माझ्या महाराष्ट्रामध्ये घातला जातोय आणि फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात घातला जातोय. म्हणून तुम्हाला मला एक व्हावं लागेल. गावगाड्यातल्या 18 पगड जातींच्या लोकांना एकत्र यावं लागेल. आणि साहेब माणसं, अरे माणसं खूप आहे तिथं, एक एक माणूस म्हणजे हजारो लोकांची ताकद बाळगणारा माणूस आहे. काय आता अभ्यासक असल्यामुळे, प्राध्यापक असल्यामुळे खूप उदाहरणं सांगता येतात. काय ते स्वामी विवेकानंद म्हणायचे, मला 100 तरुण जर माझ्या विचाराचे जर मी तयार करण्यात सक्सेस झालो तर या देशामध्ये परिवर्तन घडवून दाखवेन, जगामध्ये परिवर्तन घडवून दाखवेन असं बोलायचे. तर इथं शेकडो माणसं आहेत. गावगाड्यामध्ये फक्त एकच घोषणा द्यायची, आपला कोण परका कोण याचं ऑडिट करायचं. या गावगाड्यामधला रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत सेवालाल, संत भगवान बाबा, जगनाडे महाराज, मी का नावं घेतोय, संत बसवेश्वर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई. आपल्या हातामध्ये मोबाईल आहे. तरुण बांधवांना माझी विनंती आहे, अरे या मोबाईलचा उपयोग फक्त गाणी आणि डान्स बघण्यासाठी करू नका. हे महामानव, अरे एका क्लिक वरती सगळी माहिती तुम्हाला अवेलेबल होते. कुणाला काय म्हणायचं होतं, एकदा एकदा ही सवय लावून घ्या, कारण तुमची आमची लढाई आत्ता सुरू झाली. कधी सुरू झाली? आत्ता सुरू झाली.
अरे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे जन्माला यावा लागेल का म्हणतोय मी असं? परत इथल्या ओबीसीने कान खोलून मला काहीतरी अभिनिवेशानं बोलायचंय, कुणाला तर खुश नाही. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस 2011ला ज्यावेळी जातनिहाय जनगणनेची मागणी दर 10 वर्षानं जात, इथं सोशो इकॉनॉमिकल सर्वे होतो पण जातनिहाय जनगणना होत नाही, तर त्या संसदेला घेराव घातला गेला होता. लालू प्रसाद यादव होते, उत्तरेतले अनेक ओबीसीचे नेते होते, समीररावजी भुजबळ होते. त्यावेळी गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस, भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय नेता असलेला माणूस, लोकसभेमधला नेता असलेला माणूस तिथं जातो, पक्षाला सांगतो, ठामपणाने सांगतो की मला माझ्या ओबीसीच्या हक्कांच्या प्रश्नावर मला पुढे जावं लागेल. आणि त्या संसदेला घेराव घालण्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे पुढे होते, कारण माझ्या ओबीसीला न्याय भेटला पाहिजे. ही हिंमत अलीकडच्या कालावधीमध्ये छगनरावजी भुजबळ दाखवतात. आणि मग गावगाड्यामधल्या 11 पगड जाती एकत्रित यायला लागले. मग आमचा आंदोलक म्हणतो धनगर आणि आम्ही भाऊ भाऊ, कारण तुम्ही एकत्र आल्यावर यांचं दुकान बंद होईल ना. फक्त तुम्हाला मला काळजी आहे, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित यायचंय, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी आपले हक्क आणि अधिकार, ही लढाई आहे आपली. 2024 साली आपल्यासाठी ही कडू गोळी आहे. आपलं आरोग्य बरं व्हायचं असेल तर एक कडू गोळी खायला लागते, थोडी कडू लागेल तोंडामध्ये, पण
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. लक्ष्मण हाके हे आज गेवराई या ठिकाणी आले होते. गेवराईमध्ये त्यांचा दौरा होता आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी भाषण देखील केलेलं आहे. ते भाषण आपण नुकतंच काही वेळापूर्वी ऐकलेलं आहे आणि या भाषणाच्या दरम्यान त्यांनी मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण प्रश्नी असंख्य मुद्दे उपस्थित केलेले आहेत. ओबीसी मधल्या घटकांना किंवा ओबीसींच्या जातींचं जे आरक्षण हिसकावून घेतल्या जात आहे, त्या आरक्षणाच्या हिसकावून घेतल्या जाणाऱ्या पूर्ण या प्रक्रियेकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. ओबीसींच्या ताटातलं आरक्षण तुम्ही हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहात असं ते यावेळेस म्हणालेले आहेत. तर मंडळी, लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे आता पुनश्च एकदा या दरम्यान मराठवाड्याच्या भेटीला निघालेले आहेत. आज गेवराईमध्ये ते आले होते. गेवराईमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात जमलेल्या समुदायाच्या समोर भाषण केलेलं आहे. तर मराठा विरुद्ध ओबीसी असा जो वाद सध्या निर्माण होतोय आणि या वादाचा अनुषंगाने सरकार काय भूमिका घेतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यामुळेच आता येणाऱ्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर रंगताना दिसतो आहे. मनोज जरांगे पाटील हे म्हणतात की आम्ही ओबीसीच आहोत, आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्या नोंदींच्या आधारे आम्ही आरक्षण घेणार, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, अशा पद्धतीच्या कमेंट त्यांच्याकडनं येतात. तर त्याच धर्तीवरती लक्ष्मण हाके हे देखील आपण ओबीसी आरक्षण बचाव यलगारमध्ये सामील झालेलो आहोत, आपण प्रयत्न करणार आहोत की कुठल्याही पद्धतीचं ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता आपण हा लढा देण्यासाठी सज्ज आहोत, असं यावेळेस लक्ष्मण हाके यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, लक्ष्मण हाके हे गेवराई या ठिकाणी आले असता त्यांचा विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत त्यांचं करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात हार तुरे लावून त्यांचं स्वागत, JCB, मोठ्या JCB cranes लावून त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे हे पुन्हा एकदा अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याच अंतरवाली सराटी या ठिकाणी लक्ष्मण हाके यांचं हे जोरदार स्वागत करण्यात येत आहे. लक्ष्मण हाके यांचं अंतरवाली सराटीच्या वेशीवरती हे स्वागत करण्यात येत आहे. मनोज जरांगे यांचं अंतरवालीत उपोषण सुरू आहे आणि लक्ष्मण हाके तसेच त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ, पुष्पहार, क्रेन अशा मोठ्या ताफ्याच्या माध्यमातून स्वागत केलं जात आहे. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा वाद हा संपूर्ण महाराष्ट्रभरात मोठ्या प्रमाणात पेटल्याचं दिसून येत आहे. मराठा समाज आणि मराठा समाज बांधव हे आपण ओबीसीच आहोत असं वारंवार सांगतायत. आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, आम्हाला ओबीसीमधनंच आरक्षण पाहिजे असं ते सांगतायत. आणि त्या समोर मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात किंवा ओबीसी आरक्षण बचाव यलगार यात्रेच्या माध्यमातून नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्रभर आपला दौरा केलेला आहे आणि आज ते अंतरवाली सराटीच्या वेशीवर असलेल्या ठिकाणी पोहोचले होते. त्या ठिकाणी त्यांचं जोरदार असं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ते गेवराईमध्ये पोहोचले. मंडळी, हा ताफा आपण बघू शकत आहोत. गेवराईच्या जवळचा हा ताफा आहे. हा ताफ्यामध्ये मोठ्या प्रमाणात गाड्या ह्या आपल्याला येताना दिसत आहेत आणि त्यांचं भव्य असं स्वागत नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके हे आता मराठा आरक्षण बचाव एल्गार च्या माध्यमातून या संपूर्ण परिसराला भेटीगाठी देत आहेत आणि अशा पद्धतीनं मोठे JCBs लावून आणि मोठ्या पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत हे मोठ्या प्रमाणावर केलं जात आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या स्वागतासाठी OBC समाज बांधव मोठ्या प्रमाणात एकवटल्याचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकत आहोत. तर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. लक्ष्मण हाके हे आज गेवराई या ठिकाणी आले होते. गेवराईमध्ये त्यांचा दौरा होता आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी भाषण देखील केलेलं आहे. ते भाषण आपण नुकतंच काही वेळापूर्वी ऐकलेलं आहे आणि या भाषणाच्या दरम्यान त्यांनी मराठा विरुद्ध OBC आरक्षण प्रश्नी असंख्य मुद्दे उपस्थित केलेले आहेत. OBC मधल्या घटकांना किंवा OBCच्या जातींचं जे आरक्षण हिसकावून घेतल्या जात आहे, त्या आरक्षणाच्या हिसकावून घेतल्या जाणाऱ्या पूर्ण या प्रक्रियेकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. OBCच्या ताटातलं आरक्षण तुम्ही हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहात असं ते यावेळेस म्हणालेले आहेत. तर मंडळी, लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे आता पुनश्च एकदा या दरम्यान मराठवाड्याच्या भेटीला निघालेले आहेत. आज गेवराईमध्ये ते आले होते. गेवराईमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात जमलेल्या समुदायाच्या समोर भाषण केलेलं आहे. तर मराठा विरुद्ध OBC असा जो वाद सध्या निर्माण होतोय आणि या वादाचा अनुषंगाने सरकार काय भूमिका घेतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यामुळेच आता येणाऱ्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठा विरुद्ध OBC हा वाद पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर रंगताना दिसतो आहे. मनोज जरांगे पाटील हे म्हणतात की आम्ही OBCच आहोत, आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्या नोंदींच्या आधार
कोणी असं म्हणजे कसं सांग.
हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाघमारे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच बरोबर, एकच बरोबर.
हो अण्णा, अण्णा कुठे?
या तुम्ही या इथं फोटो काढायला या. ओ या महिला, या महिला, या साईडला या आणि पुरुष या साईडला या. महिला या, महिला या साईडला या इकडं. या अलीकडे.
होते व्हायरल.
एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा. अमर रहे, अमर रहे.
या तुम्ही.
हा घेतलाय ना ओप्पोचा, ओप्पोचा घेतलाय कालच आणलाय.
या इकडे तुम्ही. या या ना.
लोटून तुला.
मागं पडतं.
या या माजलगावला या.